नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या simply marathi recipe मध्ये. दरवेळी आपण अंडा भुर्जी किंवा पनीर भुर्जीच बनवत असतो, पण तुम्ही कधी सोयाबीनची भुर्जी बनवली आहे का? नसेल तर मग हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि सोयाबीनची भुर्जी कशी बनवायची ते आपण आता बघूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी सोयाबीन गरम पाण्यामध्ये जवळपास दहा ते पंधरा मिनिटं हे भिजवून घेतलेले होते. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हे सोयाबीन चांगल्या पद्धतीने भिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे आपल्याला एक टमाटा बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर तीन हिरव्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहे, उभे काप त्यांना करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे कांदा जो आहे तो कांदासुद्धा आपल्याला इथं बारीक चिरून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर कोथिंबीरसुद्धा आपल्याला इथे बारीक चिरून घ्यायची आहे. जोपर्यंत आपण हे कट करतो तोपर्यंत आपले सोयाबीन हे चांगले भिजले जातात. त्यानंतर सोयाबीनमधील जास्तीचं पाणी आपल्याला हे निथळून घ्यायचं आहे. सगळे सोयाबीनमधलं पाणी अशा पद्धतीने आपल्याला काढून टाकायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, याची फाईन पेस्ट आपल्याला बनवायची नाही आहे, फक्त दरदरीत असं याच्यामध्ये आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून इथे मी एक चमचा जिरं घातलेला आहे. त्यानंतर इथे आहे आलं आणि लसणाची पेस्ट, हे सुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगलं फ्राय होऊ द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी टाकून घेतलेलं आहे हिरव्या मिरच्या, त्यासुद्धा आपल्याला तेलामध्ये फ्राय होऊ द्यायच्या आहेत. त्यानंतर इथे मी घातलेला आहे बारीक चिरलेला कांदा, तो सुद्धा तेलामध्ये सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी टाकलेला आहे बारीक चिरलेला टमाटा, टमाटासुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगला शिजू द्यायचा आहे, फ्राय होऊ द्यायचा आहे. जवळपास पाच ते सात मिनटं हे आपल्याला तेलामध्ये चांगलं फ्राय होऊ द्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही ते बघू शकता की टमाटाही आपला छानपैकी शिजला गेलेला आहे. त्यानंतर इथे मसाले आपल्याला टाकून घ्यायचे आहे. इथे मी मसाल्यामध्ये टाकलेले आहे अर्धा चमचा हळद, त्यानंतर दोन ते अडीच चमचे लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर आहे इथे किचन किंग मसाला आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि जे सोयाबीन आपण दळून घेतलेले होते अशा पद्धतीने ते आपल्याला थोडंसं दरदरीत दळून घ्यायचं आहे आणि हे मसाल्यांमध्ये टाकून आपल्याला याला पूर्ण मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सोयाबीन जे दळून घेतले होते ते पूर्ण आपल्याला कढईमध्ये टाकून अशा पद्धतीने आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता जशी अंड्याची भुर्जी दिसते तशीच ही सोयाबीनची पण भुर्जी दिसते आणि खायला म्हणाल तर अप्रतिम लागते. तुम्ही नक्कीच बनवून बघा. त्यानंतर इथे चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे.
त्यानंतरसुद्धा आपण याला एकदा ह्या भुर्जीला खालीवर करून घेऊया. त्यानंतर हिला फक्त दोन ते तीनच मिनटं शिजवून घ्यायचे आहे आणि तुम्ही बघू शकता आपली भुर्जी इथे तयार आहे. चला तर मग रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, जाता जाता तेवढं मात्र चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. तुम्ही बघू शकता सेम टू सेम जशी अंड्याची भुर्जी असते तशीच ही सोयाबीनची भुर्जी इथे झालेली आहे. आणि इथे मी पाव हे बटरमध्ये थोडं तिखट टाकून गरम करून घेतलेले होते. भुर्जी आणि पाव बेत एकदम झकास होता. तुम्ही अशा प्रकारे सोयाबीनची भुर्जी बनवून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा की कशी झाली आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही इथे बघू शकता की पाव हे अशा पद्धतीने आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत आणि भुर्जीसोबत पाव हे खूपच छान लागतात. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की नक्की नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.